बनी नगरपरिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस जवळपास नऊ वर्षानंतर दोन हजार सोळामध्ये नगरपरिषद सार्वजनिवडणूक झाली तर दोन हजार एकवीसमध्ये मुदत साधल्यानंतर चार वर्षाच्या प्रशासनाच्या नंतर आज दोन हजार पंचवीसमध्ये या शहराच्या स्थानिक स्तराजस्त निवडणूक होत आहे या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी मतदारांच्या प्रत्येक दारोदारी जाऊन मतदान देण्याची विनंती करत आहे त्या प्रभादाचे दोन्ही उमेदवार आज आपण प्रभात एकमती आहोत प्रभात एकमतच्या अ च्या उमेदवार सो मीना मीनाक्षीताई आहे जुंधरी या विठ्ठलवाडी परिसरात राहतात प्रभात एकच्या त्या उमेदवार आहे आणि प्रभात एकच्या दुसरे उमेदवार बाळूभाऊ ओमाकांत उर्फ बाळू भाऊ जोजी त्यांचं नाव ओमाकांत जर असलं बाळूभाऊ जोजीच्या नावं परिचित आहे आणि सोबत या शहराच्या अध्यक्षाचे उमेदवार म्हणून सो विद्याताई आहे सचिन आत्रम हे तीन उमेदवार सकाळी नऊ वाजेपासून या प्रभात फिरत आहे तर हा प्रवाद अतिशय सुशिक्षितांचा प्रवाद आहे त्या प्रभादात अनेक जणं सर्विसवर आहे नोकरीवर आहे या प्रवादातून आम्हाला विश्वास आहे भारतीय जनता पार्टीचे या प्रवादाचे दोन्ही उमेदवार सोबत अध्यक्षाच्या उमेदवार सो विद्याताई आहे सचिन आत्रम अतिशय प्रचंड मताने आपण पाहत आहोत सकाळी नऊ वाजेपासून एवढ्या मोठ्या महिलांची उपस्थिती प्रत्येक जेव्हा आम्ही जारी जातो त्यांच्यातला असला आत्मीयता विश्वास आणि जनतेकडून मिळत असलेला प्रतिसाद मतदार राजा भारतीय जनता पार्टी ठुश आहे परंतु भारतीय जनता पार्टीचा विधानसभेचा मी आमदार असताना या शहराचा चेहरामोरा बदलण्याचा प्रयत्न केला शहराच्या अनेक समस्या दूर केल्या विकासाची प्रगती केली ती नेहमी खरंतर राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एवढा मोठ्या प्रमाणात निधी दिला त्यामुळे निधीच्या माध्यमातून सत्तेतला आमदार म्हणून या शहरातल्या अनेक समस्या मग रस्त्यात असो पिण्याचा पाण्यात बसो या शहरातले उद्यान असो स्टेडियम असो मुलांच्या चेन्नासाठी तिळासमजूर असो असे अनेक तामत केले तातडीने वर्धा नदीवरून पाणीवरून पाणी बाजलं आज तर एकशे चाळीस तोटीची नळ योजना अमृत टप्पावरून मंजूर असून आजच्या वर्षापासून या शहरातील पाईपलाईन सुरू आहे भविष्यातल्या एक वर्षात या शहराला पिण्याचं पाणी चोवीस तास दररोज आम्ही उपलब्ध देणार आहे कारण ती पुन्हा नवर्धा धरणावरून पाईपच्या माध्यमातून या शहरात पाणी येणार आलं वर्धा नदी आणि नवरदा दोन्ही नदीच्या मधून येणारं पाणी आणि मोठं फिल्टर पॅट या शहरात जवळपास सहा उंच टाक्या मोठमोठ्या क्षमतेच्या त्यामुळे भविष्यातल्या चाळीस वर्षांची योजना या शहरासाठी आम्ही आणली आहे शहरातलं पिण्याचं पाणीसुद्धा आम्ही पूर्ण देणार आम आहोत पण आमचा विश्वास आहे या शहराची जनता मतदार राजा पश्चशी भाजपची सोबत आहे देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्यावर या जनतेचा विश्वास आहे राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतो आमचे नेते सुधीरभाऊ असो अनुराज जहिर साहेब असतो मदनबाई साहेब असो सोबत पश्चात सोबतल्या नेतृत्वावर या जनतेचा विश्वास आहे म्हणून प्रभात येतमचे दोन्ही उमेदवार सौ मीनाक्षीताई धुंदरी आणि सौ उमात रूप बाळू दोधी श्री उमात उभा बाळू दोधी हे दोनही उमेदवार अतिशय सक्षम आहे जनतेचा त्यांचा विश्वास आहे मेहनत आहे परिश्रमाची त्यांच्या मनामध्ये तयारी आहे सोबत या शहराच्या अध्यक्षा म्हणून विद्यार्थी आहे सचिन आत्राम ज्या आदर्श असतो टीचर आहे शिक्षणाची पैशातून या क्षेत्रातून त्यांनी या क्षेत्राला सदर परिषदेचा अध्यक्ष विरामधल्याचं पूर्ण वेळ देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे जनतेच्या समस्यासाठी सामान्य करण्यात आलेली एक ट्रायबलची आदिवासी समजली ती महिला जनतेच्या सेवेसाठी समर्पित आहे म्हणून मला विश्वास आहे निश्चितपणे या दोन हजार पंचवीसच्या या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला फार मोठ्या प्रमाणात यश मिळेल आणि यशाच्या माध्यमातून या शहराचं लिहिलं आश्वासनं नक्की आम्ही पूर्ण उतरतो असा विश्वास मी वरितर जनतेला देतो आणि वरितरांना माझी विनंती आहे विश्वास ठेवा आपण एक चूक केली पुन्हा दुसऱ्यांना दोन होता एवढी माझी नम्र विनंती आहे धन्यवाद